काहीतरीच काय का?
काहीतरी काय नाही यायचं. बरं बरं ठीक आहे, बरं ठीक आहे. हां, तर तुमच्या स्वप्नात मी अशी अंगणात उभी होते.
येस.
तुम्ही कुठे होता?
मी असा पडवीत असा झोपाळ्यावर असा चहा पीत.
हो, एकटेच?
नाही नाही, तुझा चहाचा कप होता ना बाजूला.
माझा चहाचा का?
हो, कारण तू न पिताच इकडे तिकडे तकतक करत फिरत होतीस.
ठीक आहे. आणि आपली लाडकी नात सानू कुठे होती?
नाही नाही, सानू नव्हती, सानू नव्हती स्वप्नात.
सानू कशी नसेल, नीट बघा ना.
अगं नाही,
तुम्हाला सांगते, ते पाठीमागे आंब्याच्या झाडावरच्या फांदीवर चढून बसली असेल, म्हणून दिसली नसेल तुम्हाला.
अगं नाही ग बाई, ना नाही, सानू नव्हती.
सानू नव्हती.
छे.
मग समीर आणि सीमा कुठे होते?
समीर आणि सीमा त्यांना प्रत्यक्षात यायचं नसतं बोरथळला, स्वप्नात कसले येत आहेत. बोरथळच्या गावात फक्त तू आणि मी.
अहो, मला एक कळत नाहीये, म्हणजे तुमच्या स्वप्नात गावात आपण दोघंच होतो ना, मग समीर आणि सीमा सानूला कोणाजवळ ठेवून गेले असतील?
हा. तू काय वेडी आहेस का ग? स्वप्न होतं सांगितलं ना तुला. स्वप्नात फक्त आपल्याला हवं ते आणि तेवढंच दिसतं.
बरं बरं, म्हणून तुम्हाला स्वप्नात आपण दोघंच दिसलो का?
नशीब नशीब तुला कळलं. शुभा, मला आहे ना आता पूर्वीसारखं जगायचं आहे ग.
अहो, ते कसं शक्य आहे?
का का शक्य नाही मला सांग? आपण इथे मुंबईत आलो आणि मुंबईचा वेग शिरला आपल्या संसारात. आपण परत गावी जाऊ, म्हणजे आहे ना पूर्वीचा निवांतपणा परत आपल्या आयुष्यात येईल. बापरे, इथली सकाळ, <laughs> घाई गडबड, माझी मुलांची आणि आमच्या मागून तुझी. बापरे, इतकी वर्ष भराभरा कशी निघून गेली मला आठवत सुद्धा नाही. मला आठवतात ना ते पूर्वीचे बोरथळचे दिवस.
नाहीतर काय, इथे असल्यावरती तुमचा अर्धा वेळ जायचा प्रवासात, नाहीतर ते ऑफिसमध्ये. मी होते नातेवाईकांना तोंड द्यायला, मी आणि मुलं आपली तुमची वाट बघत बसायचो. तसे कष्ट आपण केले नसते तर मुलांची लग्न, शिक्षण कशी झाली असती? खूप जाणवायची तुमची कमी तेव्हा. नंतर सवय होऊन गेली.
पण मग आता आपण नवीन सवय लावूया ना.
नवीन सवय कसली?
हां, एकमेकांसोबत राहायचे.
अहो, आता काय आपण वेगळे राहतोय का?
तसं नाही, तसं नाही. हे बघ, आता मला माझं स्वप्न पूर्णत्वाला न्यायचंय.
म्हणजे?
बरोबर. म्हणजे आता नाही का आपण दोघं रिटायर झालो.
अहो किल्लेदार, रिटायर तुम्ही झालाय, मी नाही झालीये.
हां हां, काहीतरीच काय, मी रिटायर म्हणजे तू सुद्धा रिटायरच.
अहो असं काय करताय तुम्ही? तुमच्या ऑफिसमधनं रिटायर झालाय, तुमच्या हुद्द्यावरनं रिटायर झालाय, मी काय केलंय?
अरे पण तू घर सांभाळलंस की.
अहो पण तुम्ही नोकरी केली, एवढे कष्ट काढले, पैसे कमवलेत, म्हणून मी घर सांभाळलं की नाही?
बरोबर, पण मी नोकरी केली कुणाच्या जीवावर? इकडे तू जर ठामपणे उभी राहिली नसतीस, मला सांग, इथे जर तू ठामपणे उभी राहिली नसतीस तर हे घर जे आता सुखी समाधानी दिसतं ते दिसलं असतं का? नाही ना?
ठीक, आपण एक फोटो काढूया आधी. आणि आता ह्या सिरियलमध्ये आपण काम करतो आणि तो इतका सहज, इतक्या सहजतेने तो वाक्य बोलतो ना की एखादं पल्लेदार वाक्य सुद्धा मंगेशच्या तोंडून बाहेर पडलं की ते असं एकदम इतकं सहज, सोपं आणि सुंदर वाटतं की मला खरंच त्याच्याकडनं ती सहजता शिकायची आहे.
कोणाला काही आहेत प्रश्न अजून? आहेत?
एक मला हे दे ना.
हां, माईक पास करा.
सतीश सरांना माझा हा प्रश्न आहे. काही म्हणजे आता तुमची एक आणखीन एक सिरियलमधली आई तुम्ही रिटायर केलीत नुकतीच आणि आता ही नवीन आई आहे, तर मला प्रश्न तुम्हाला असा विचारायचा आहे, म्हणजे ही मी माझ्या मनातली भावना बोलून दाखवत नाहीये. आम्ही फिरत असतो, लोकांची मतं आमच्याकडे येत असतात जशी ती तुमच्याकडे येतात. तुमच्या अनेक मालिकांना यश मिळतं, काहींना टीकाही करावी लागते. इस्पेशली जी आता तुमची सिरियल संपली तिला खूप चांगला TRP होता, पण त्याच्या साधारण एक 1.5-2 वर्षानंतर टीकेचा रोग सुरू होतो आणि खूप लोक टीका करतात. तर माझा प्रश्न असा आहे की कोणतीही मालिका सुरू करताना त्याचा काही एंड ग्राफ तुमच्या डोक्यात असतो का? कारण लोकांचं म्हणणं असं आहे की तुम्ही पाणी घालता त्याच्यात आणि मग तुम्हाला टीकेला सामोरं जावं लागतं. तर तुमचं काय प्रोसेस असते या सगळ्याकडे बघण्याची एखादी नवीन सिरियल करताना?
मला फार असं वाटतं की टीकाकार असावेत, कारण का ते असल्यामुळेच आम्ही आमचं काम फार छान करू शकतो. फक्त कौतुक करत राहिलात तर ना मजा नाही येणार आणि मग आम्हाला कळणार नाही आम्ही कुठे चुकतोय. जेव्हा टीका होते तेव्हा आम्हाला कळतं की आम्ही कुठे चुकतोय आणि टीका झाल्यानंतर आम्ही त्या दुरुस्त करण्याचा संपूर्ण प्रयत्न करत असतो, कारण का टीका झाल्याशिवाय कोणतीही कलाकृती होऊ शकत नाही. मी खूप खूप आभारी आहे ज्यांचा, जे टीका करतात, मनापासून करतात, कारण का तेच रसिक प्रेक्षक आहेत जे आवर्जून बघतात आणि जे बघतात त्यांनाच टीका करायचा हक्क असतो, कारण का त्यांना माहिती असतं की ते काय बघत होते इतके दिवस. दुसरी फार महत्त्वाची गोष्ट, प्रत्येक रसिक प्रेक्षक प्रत्येक मालिकेबरोबर स्वतः स्वतःची एक जर्नी स्वतःच्या डोक्यात घडवत असतो. आता कधीतरी पुस्तकाचं कसं असतं की आपण ती 500 पानं 600 पानं वाचल्यानंतर ते पुस्तक संपतं. पण जेव्हा एखादी मालिका असते, जेव्हा एका मालिकेमध्ये इतकी पात्रं असतात, घरातला प्रत्येक माणूस प्रत्येका एकेका पात्राबरोबर जोडला जातो, त्याच्या प्रवासाबरोबर जोडला जातो आणि मग त्याच्या मनात एक अपेक्षा असते की ह्या पात्राने कदाचित असं वागावं. जेव्हा मालिकेमध्ये ते पात्र किंवा ती कथा त्याच्या मनाप्रमाणे जात नसते आणि त्याला ती मालिका इतकी आवडत असते की ती कुठेही चुकीची जाऊ नये अशा त्याला त्याच्या पद्धतीने वाटत असतं, तेव्हा तो टीका करतो.
आणि ती टीका आमच्यापर्यंत पोहोचते. आम्ही प्रयत्न करतो की त्याच्या टीकेचं त्याला संपूर्णपणे उत्तर मिळावं आणि तो पुन्हा एकदा आमच्या कथेशी जोडला जावा. पण यश ह्याच्यातच आहे की तो टीका करत असतो, पण तो मालिका सोडून जात नाही, कारण की त्याला माहिती असतं की शेवटी का होईना माझ्या मनासारखंच होणार आहे. आणि स्टार प्रवाहाची संपूर्ण टीम त्या प्रत्येक रसिक प्रेक्षकाच्या मनासारखं कसं होईल ह्याच्यासाठी झटत असते.
सतीश सर, पण माझा